आज मी तुमच्यासाठी एक भेंडीतली जात दाखवत आहे. तर ही जी भेंडी आहे मित्रांनो, याला आपण रानभेंडी असे संबोधल्या जाते. रानभेंडी ही इथं पुन्हा इथं आलेलं आहे झाड, हे मी तुम्हाला दाखवत आहो. हे जे आमच्या परिसरामध्ये आलेले आहेत, याची ओळख सगळ्यात पहिले करून घ्या, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने लक्षात येईल. हे बघा, रानभेंडीची जी झाडं आहेत हे फार मोठे मोठे पानं असतात. तर ही आहे रानभेंडी बघा. हे बघा, हे ज्यांना मी हात लावत आहो, या रानभेंडीची अशी ओळख आहे की याला बघा, जे पानं येतात त्याला असे कतरते कतरते लांबूट असे गोलप्रमाणे इथं असा गॅप, असा गॅप, असा गॅप, असा गॅप असतो, असा गॅप, असा गॅप, आणि अशा पद्धतीने रानभेंडी. आणि मध्यभागी याला असा एक गुलाबी कलरचा स्टार असते मधात पहा, हा गुलाबी कलरचा स्टार आहे. सुरुवातीला हे पानं असे कोवळे असतात, हे बघा, तरीसुद्धा मध्ये याच्यामध्ये नाही आहे, छोट्यामध्ये हे बघा, पण याच्यामध्ये बनणं सुरू झाला तर याच्यात हा असा गुलाबी स्टार तयार होते, फिक्कट गुलाबी डार्क असा. आणि जवळपास हे झाड जे आहे हे पाच ते सहा फुटाचं झाड उंच होते. हे बघा, याच्या जे मूळ असते खोड, त्या खोडावर अशा गुलाबी छटा असतात. हे बघा, याचं खोड असं गुलाबी असते, गुलाबी, याच्या लाल लाल छटा असतात. आणि याचं काय आहे या वनस्पतीचं विशेषतः की मला तुम्ही हात लावसान, हे पानाला हात लावताना तुम्हाला चरचर चरचर लागेल, खालून बी असं च चरचर लागेल, कवळं नाही. आणि लहानपणीसुद्धा कवळं असलं तरी चरचर लागेल. आणि उलटा हात जर फिरवसान तुम्ही, उलटा असा उलटा हात, तर याचे काटे असे रुततात माणसाला, तर याला काटेरी भेंडी बी असे म्हणतात. हे बघा, इथंसुद्धा आहे. तर हे असं लहानपणापासून असं मोठं होत असं जवळपास पाच फुटाचं झाड हे होते, पाच फूट उंचीचं. आणि याला सुरुवातीला असे कवळे पानं येतात. हे बघा, याच्यात बी आता छटा बनलेली आहे. हे बघा, छटा बनलेली आहे रानभेंडी. याचे औषधीय गुण आहेत आणि जवळपास ही रानभेंडीचं लोकं धपाटे म्हणून खातात. परत मी या ठिकाणी आलेले असेल तर दाखवतो मी. इथं काही लावून ठेवलेलं आहेत ना, हे बघा रानभेंडी इथंसुद्धा लावलेली आहे रानभेंडी. हे बघा, हे झाड, हे झाड दिसू राहिलं. ही जी रानभेंडी आहे, या रानभेंडीचा गूळ जे पूर्वी काळी लोक गूळ जे तयार करत, ज्याला गावरान गूळ आपण म्हणतो, हे बघा याच्यावर काही कीड लागलेली आहे इथं. तर गुळाच्या पाकाला म्हणजे गुळची जेव्हा चांचणी लावत होते तर त्या टाईमले या रानभेंडी किंवा काटसावर, रानभेंडी किंवा काटसावर याच्या रसाने त्या पाकाला शुद्ध करायचे मित्रांनो. तर गुळाचा जो मळ असतो त्या मळाला छाटण्यासाठी याचा उपयोग केला जाते या भेंडीच्या पाल्याचा, रानभेंडीच्या. तर तो गूळ खाण्यायोग्य असते एक नंबरमध्ये. आणि याच्या ज्या मुळा आहेत ह्या मुळा कॅन्सरवर काम करतात. आणि याच्या पानाची सुद्धा तुम्ही धपाटे बनवून खाऊ शकता. आणि पहा हे झाड थोडं मोठं झालेलं आहे, हे बघा, हे हे झाड थोडं मोठं आहे. तर हे जवळपास आता तीन फुटाचं आहे, हे पाच ते सात फुटापर्यंत उंच जाईल हे हे झाड. आणि याच्या ज्या भेंड्या असतात त्या भेंड्यांना आपण पहिले फु फुकटामध्ये भाजून घेतात याच्यावर विस्तव करून, आणि मग त्याच्या दाण्याची भाजी करत असतात. तर याचे भरपूर जे फायदे आहेत तुम्हाला जे या व्हिडिओमध्ये बाजूला दिसत असेल याला कशा भेंड्या येतात म्हणून, आणि ते झाड कसं आहे, किती लांब होते हे सुद्धा मी दाखवू राहिलो. तर ही आहे रानभेंडी. तर याचासुद्धा उपयोग तुम्ही फार जबरदस्त घेऊ शकता. आणि याचे धपाटे करून खा, याच्या पानाची भाजी करून खा. याच्यात तीन जाती आहेत, एक असते जमिनीवर पसरणारी, एक जनरली जी आपण खायला घेतो मार्केटमध्ये, आणि दुसरी जी आहे ते थोडी लांब असते याच्यावरून. तशी हे रानभेंडी जी आहे याचे अनगणित फायदे आहेत, जे मी तुम्हाला आता या व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे. झाड, त्याची भेंडी, त्याची उंची किती आहे. हे पहा, इकडे सुद्धा एक झाड आलेलं आहे. हे बघा, फोकस करून दाखवतो मी तुम्हाला, दिसत असेल तुम्हाला. ही रानभेंडी फार उपयोगी आहे मित्रांनो. याचे धपाटे भाजी करून तुम्ही खाऊ शकता. तर चला भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये एक नवीन वनस्पती घेऊन. याची काही अजून आम्हाला जानकारी भेटली तर आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये याची जानकारी तुम्हाला मी टाकणार आहे.